टायरच्या दुकानात काम करणाऱ्या बालकासोबत मस्करी करणे दोघांना चांगलेच महाग पडले आहे. दोघांनी कॉम्प्रेसर मशीनने बालकाच्या गुदद्वारात हवा भरल्याने या 14 वर्षीय बालकाचा मृत्यू झाला असून लळिंग शिवारातील पंचरच्या दुकानात ही घटना घडली. या प्रकरणी मोहाडी पोलीस ठाण्यात दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लळिंग शिवारातील सिटी पॉइंट हॉटेलच्या आवारात मोहम्मद मुजाहिद आलम यांचे टायर पंचरचे दुकान आहे. या दुकानात त्यांच्यासोबत त्यांचा नातेवाईक मुलगा मोहम्मद खालिक मोहम्मद गणीब, वय 14 वर्ष, हा देखील काम करायचा. त्यांच्या दुकानाशेजारीच गॅरेज असून त्या ठिकाणी रोहित राजू चंद्रवंशी व शिवाजी लक्ष्मण सुळे हे दोघं काम करतात. शेजारीच दुकान असल्याने खालिक हा त्यांना चांगलाच ओळखत होता. सकाळी नेहमीप्रमाणे दोघांचं दुकान उघडं होतं. मात्र मोहम्मद मुजाहिद आलम हे सकाळी 10 वाजेच्या सुमारास कामानिमित्त घरी गेले होते. त्यामुळे खालिक हा दुकानात एकटा होता. यावेळी शिवाजी सुळे व रोहित यांनी त्याची मस्करी करताना त्याच्या गुदद्वारात कॉम्प्रेसर मशीनने हवा भरली. मोहम्मद खालिकच्या पोटात हवा गेल्याने त्याला त्रास होऊ लागला. त्यामुळे शिवाजी व रोहित या दोघांनीच त्याला उपचारासाठी हिरे रुग्णालयात नेले. त्या ठिकाणी खालिक याला ICU मध्ये भरती केले असता डॉक्टरांनी आतड्यांना व नसांना दुखापत झाल्याने ऑपरेशन करावे लागणार असल्याचे सांगितले. मात्र ऑपरेशन थिएटरमध्ये नेले असता त्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या प्रकरणी मोहाडी पोलीस ठाण्यात संबंधितांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास मोहाडी पोलीस करीत आहेत.